मागील भागामध्ये आपण पाहिलं संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर यांचा जन्म, त्यांचे आई-वडील, त्या आई-वडिलांमधला वाद, त्यांनी आईने केलेले कष्ट, त्यानंतर आर्यभूषण थिएटरमध्ये दत्ता महाडिक यांनी केलेलं काम, त्याचबरोबर ती दिवेकर गुरुजी यांची साथ आणि आईचा दुर्दैवी मृत्यू. साधारण 75 वर्षापूर्वी दत्ता महाडिक यांचं झालेलं आंतरजातीय लग्न, त्यांना झालेली मुलं, त्यांचा परिवार, तर या सगळ्या गोष्टी आपण पाठीमागच्या भागामध्ये पाहिलेल्या आहेत. आणि आता पुढे
साल होतं 1962 आणि यावेळेस माधवराव नगरकर यांच्याबरोबर ती दत्ता महाडिक काम करत होते. आता त्यावेळेस मग गाणी गाणं, त्यानंतर पेटी वाजवणं, सोंगाड्याची कामं करणं, अशा पद्धतीनं सगळी कामं ते करत होते. पण दुर्दैवाने माधवराव यांचं आकस्मिक निधन झालेलं होतं आणि त्यानंतर दत्ता महाडिक आणि Chandrakant ढवळपुरीकर यांनी मास्टर तुकाराम यांच्या तमाशामध्ये प्रवेश केला आणि दोघंही त्या तमाशामध्ये काम करायला लागले. म्हणजे खेडकरांच्या तमाशामध्ये ढवळपुरीकर आणि दत्ता महाडिक काम करत होते. साधारणपणे 1-2 वर्ष त्यांनी त्या ठिकाणी काम केलं. त्यानंतर हे दोघंही तिथून बाहेर पडले आणि त्यानंतर मग चंद्रकांत ढवळपुरीकर सह बाबूराव पडवळकर यांचा स्वतंत्र तमाशा सुरू झाला होता आणि यांच्याबरोबर ती दत्ता महाडिक सुद्धा होते. पण साधारण वर्षभर पण तो तमाशा चालला नाही आणि तमाशा बंद पडला. आता काय करायचं? त्यावेळेस हनुमान थिएटरचे मालक मधुकर शेठ नेराळे यांनी पुढाकार घेतला. या दोघांनाही त्यांनी सांगितलं की तुम्ही स्वतःचा तमाशा आता चालू करा. आणि 1964 साली Vagsamrat Chandrakant ढवळपुरीकर सह संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर हा तमाशा नव्या दमानं सुरू झालेला होता. आता मधुकर शेठ नेराळे हे नाव ऐकलं की मला थोडंसं एक मन गलबलल्यासारखं होतं, कारण मी काही वर्षापूर्वी कसाब हे नाव नाटक लिहिलं होतं, आतंकवादी कसाब याच्यावरती, आणि ते सेन्सॉरला पाठवलं होतं. आणि फमू शिंदे त्यावेळेस सेन्सॉर बोर्डाचे अध्यक्ष होते, मधु कांबीकर आणि मधुकर शेठ नेराळे हे जे आहेत ते सदस्य होते. आणि त्यावेळेस नाटकावरती आक्षेप आला होता आणि पुण्यामध्ये मिटिंग होती, मिटिंगला मला बोलवण्यात आलं होतं. आणि त्यावेळेस नेराळे शेठ जे आहेत त्यांनी त्यांचा फोन नंबर मला दिला होता, माझ्या लिखाणाचं कौतुक केलं होतं, माझ्या चुका समजावून सांगितल्या होत्या. आणि त्यानंतर अनेक वेळा मी त्यांच्याबरोबर ती फोनवरती बोललेलो होतो. पण त्यावेळेस म्हणजे मी कॉलेजमध्ये वगैरे होतो आणि मला खरंच माहीत नव्हतं की ही व्यक्ती एवढी मोठी आहे. म्हणजे आपण त्यांच्याशी बोलतोय, ते माझ्याशी बोलतायत, मला मार्गदर्शन करतायत, पण मला आत्तापर्यंत कळलेलं नव्हतं की ते इतके मोठे आहेत. आणि ज्यावेळेस मला कळलं की मधुकर शेठ इतके मोठे कलाकार आहेत, इतके मोठे आधारस्तंभ आहेत, पण त्यावेळेस मात्र ते या जगामध्ये नव्हते. मनाला फार वाईट वाटतं की आपल्याला एवढ्या मोठ्या माणसाचं मार्गदर्शन मिळालं, पण त्या माणसाचा मोठेपणा कळायला तो माणूस गेल्यानंतर आपल्याला ते समजलं. कारण हे मी ज्यावेळेस तमाशावरती अभ्यास करायला सुरुवात केली त्यावेळेस मला ह्या गोष्टी कळाल्या आणि मनाला प्रचंड वेदना होतात की आपण त्या काळात जेवढं त्यांनी आपल्याला सहकार्य केलं होतं, पण आज ती व्यक्ती या जगामध्ये नाहीये. पण मी त्यांच्यावरती भविष्यकाळामध्ये अजून त्यांच्याकडून माहिती घेऊन किंवा त्यांच्या परिवाराशी संपर्क साधून जास्तीत जास्त माहिती मी मिळवून ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर आता चंद्रकांत ढवळपुरीकर आणि दत्ता महाडिक यांचा तमाशा सुरू झाला होता निराळे सरांच्या म्हणजे मार्गदर्शनाने वगैरे. आणि अल्पावधीमध्येच हा संपूर्ण तमाशा जो आहे तो महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय झाला होता. आता याच्यामध्ये दत्ता महाडिक होते, विष्णू चासकर होते, फकीरभाई होते. आता हे सगळे विनोदी सम्राट होते. यांचे मग ती रंगबाजी वगैरे हे सगळं अगदी असं खुलून जायचं. आणि चंद्रकांत ढवळपुरीकर यांचं ते बेरकी खलनायकी अशा पद्धतीनं आणि दत्ता महाडिक यांचं गोड गाणी, त्यानंतर विनोदी भूमिका, त्यानंतर यांचा फिरता रंगमंच होता आणि लोकांची गर्दी प्रचंड खेचली जायची. आणि त्याच्यामध्येच मग लंगडं मारतंय उडून तंगडं वगैरे किंवा मांजरासारखं राहायचं, कुणी कुणाला नाही बोलायचं किंवा बाप्या का बाई कळना काही सगळंच भेंडाळलं किंवा लिंग तेरावं तेरावं दाऊ तुला, अशा पद्धतीची सगळी गाणी वगैरे ती असायची. आणि हमखास वन्स मोर त्या ठिकाणी अण्णांना मिळत होता. आणि आता ह्यांची गाणी जी आहेत ना, ती गाणी बहुतेक आपल्याला असं वाटतं की ही दत्ता महाडिक यांनी लिहिलेली गाणी आहेत, पण नाही, दत्ता महाडिक यांच्यासाठी त्यांचे जावई अशोक काटे यांनी ही गाणी लिहिलेली होती. आणि शाहीर जे होते बशीर मोमीन यांनी सुद्धा गाणी लिहिली होती आणि ती गाणी दत्ता महाडिक यांनी गायलेली होती त्यांच्या सुमधुर आवाजामध्ये. तर अशा पद्धतीनं हा जो तमाशा आहे तो तमाशा जवळजवळ 18 वर्ष लोकप्रियतेच्या अगदी त्यांनी उच्चांक गाठलेला होता. आणि चंद्रकांत म्हणजे Vagsamrat चंद्रकांत ढवळपुरीकरसह संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर या तमाशानं महाराष्ट्राला खदाखदा हसवलेलं होतं आणि रडायला सुद्धा लावलेलं होतं. आणि यांची वगनाट्य बघा, संत ज्ञानेश्वर किंवा ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माझी माऊली, संत तुकाराम, गवळ्याची रंभा, सुडानं पेटली लावणी, भक्त पुंडलिक, गुंडानं हिरलं पाखरू, भिल्लांची टोळी, रक्तात भिजला बांगला, त्यानंतर महाराष्ट्र झुकत नाही. तर अशा पद्धतीची वगनाट्य प्रचंड लोकप्रिय झालेली होती. आणि अण्णा आणि ढवळपुरीकर यांच्यामध्ये प्रचंड मैत्री होती, एकमेकांवरती प्रचंड विश्वास होता. आता चंद्रकांत ढवळपुरीकर जे आहेत ते फक्त तिसरीपर्यंत शिकलेले होते, पण त्यांचा व्यवहार त्यांना प्रचंड चांगला जमत होता आणि गणित त्यांचं अगदी पक्क होतं. तमाशाचे लाखो लाखोंचे व्यवहार जे आहेत ते म्हणजे चंद्रकांत ढवळपुरीकर असे सहज करायचे आणि खरा सगळा हिशोब ते ठेवायचे आणि अत्यंत काटकसरीनं सगळं काही नियोजन त्यांचं असायचं. त्याच्यामुळे त्यांचा तमाशा हा कधीही नुकसानीमध्ये जात नव्हता. आणि दत्ता महाडिक मात्र त्याकडे बिलकुल लक्ष देत नव्हते. दत्ता महाडिक यांचं लक्ष कशाकडे असायचं तर आता रिहर्सल घ्यायची आहे, तालीम घ्यायची आहे, त्यानंतर हा डान्स बसवायचा आहे, ते गाणं बसवायचं आहे, त्याच्यानंतर हे वाद्य ते वाद्य, ह्याला शिकवायचं आहे, त्याला शिकवायचं आहे, असं सगळं एका बाजूला दत्ता महाडिक यांचं लक्ष पूर्ण कलाकारांवरती, तमाशावरती आणि ढवळपुरीकर पूर्ण व्यवहार त्यामध्ये सांभाळत होते. तर अशा पद्धतीने, आणि किती काय असलं तरी जरी ढवळपुरीकर त्यांना म्हणायचे की अण्णा तुम्ही या, आपण बसूया, चर्चा करूया, एवढे पैसे झाले, असं झालं, पण ते म्हणायचे पैशाचा व्यवहार तुमचा तुम्ही बघा, कारण दोघांचा एकमेकांवरती प्रचंड विश्वास होता आणि पुढच्या इतक्या वर्ष ते एकमेकांच्या बरोबर ते राहिले होते. पण आता शेवटी दुर्दैवाने 1982 मध्ये यांच्यामध्ये मतभेद झाले आणि ही जोडी फुटली, दोघंही वेगळे झाले. वेगळे झाल्यानंतर मग आता दोघांचाही वेगवेगळा स्वतंत्र फड सुरू झालेला होता आणि आता दत्ता महाडिक यांचा संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर सह विनोद सम्राट गुलाबराव बोरकर लोकनाट्य तमाशा मंडळ असा तमाशा सुरू झाला होता. तमाशा तर सुरू केला होता दत्ता महाडिकांनी, पण त्यांच्याकडे पैशाचं तसं नियोजन नव्हतं. मग आता करायचं काय? आता यावेळेस बेल्ला या ठिकाणचे हुंडेकरीचा व्यवसाय करणारे होते बाबूराव सयाजी गटकळ शेठ. आता हे गटकळ शेठ जे आहेत ते दत्ता महाडिक म्हणजे अण्णा यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले आणि मग त्यांनी 3 वर्षाच्या बोलीवरती, 3 वर्षात परतफेड करायची या बोलीवरती दत्ता महाडिक आणि गुलाबराव बोरकर यांना 3,40,000 रुपयांचं कर्ज दिलं आणि गुलाबराव बोरकर यांचे सुपुत्र आहेत त्यांनी 40,000 रुपये तमाशाला दिले. अशा पद्धतीने 1982 साली दत्ता महाडिक पुणेकर सह गुलाबराव बोरकर लोकनाट्य तमाशा मंडळ उभं राहिलं आणि कर्जाची रक्कम 3 वर्षात फेडायची होती. पण ही जोडी महाराष्ट्रामध्ये गेली आणि सुपारी मागून सुपारी, प्रयोगामागून प्रयोग, तमाशा मागून तमाशा सुरू झाला आणि ही 3,40,000 रक्कम यांनी फक्त 4 महिन्यामध्ये फेडलेली होती. म्हणजे इतकी लोकप्रियता त्यांना मिळालेली होती. आणि गटकळ शेख जे आहेत म्हणजे ते अगदी देव माणूस म्हणून त्यांना भेटलेले होते आणि यांनी तमाशाला भांडवल तर पुरवलेलंच होतं, आर्थिक आधार तर दिलेलाच होता, पण स्वतः लक्ष देऊन दत्ता महाडिक यांचं मंगळूर या ठिकाणचं घर जे आहे ते घर सुद्धा पूर्ण करून दिलेलं होतं आणि ते तमाशाचे आश्रयदाते होते, त्याचबरोबर ते अण्णांचे श्रद्धास्थान सुद्धा ते होते. तर अशा पद्धतीनं ही मदत झाली आणि हा तमाशा उभा राहिला होता. आणि आता महाराष्ट्रामध्ये दत्ता महाडिक पुणेकर आणि बोरगावकर हे जात होते, लोकांना हसवत होते आणि यांची जोडी लोकप्रिय होत होती. हे सगळं चाललेलं होतं. संपूर्ण विनोदाचा धुरळा या ठिकाणी उडवला जात होता. यांचं अचूक टायमिंग होतं, गिव्ह अँड टेक होती. त्यानंतर हे दोघं इतके चांगले, इतके जवळचे मित्र होते, म्हणजे त्यांचे कपडे सारखे असायचे, त्यांचा विनोद सारखा असायचा, म्हणजे इतकं त्यांचं, त्यांच्या चपला सुद्धा सारख्या असायच्या, सारख्याच रंगाच्या असायच्या. एवढं सगळं त्यांचं म्हणजे एकदम असं भावाभावासारखे, जुळ्या भावासारखे हे राहत होते आणि यांना महाराष्ट्रानं डोक्यावरती घेतलेलं होतं. पण दुर्दैव बघा, हा आनंद फार काळ टिकला नाही. वर्ष 2 वर्षामध्येच 18 जानेवारी 1984 पौष महिना होता आणि यांचा तमाशा जो आहे तो तमाशा ओतूर या ठिकाणावरून म्हसा या ठिकाणी जात होता. आता या प्रवासामध्ये गुलाबराव बोरकर यांना मुरबाड या ठिकाणी पहाटे साधारण 4:30च्या सुमारास हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्याच्यामध्ये त्यांची प्राणज्योत मालवली, त्यांचा मृत्यू झाला होता आणि ते काळाच्या पडद्याआड गेले.
आता हे जेव्हा अण्णांना कळलं किंवा हे जेव्हा अण्णांच्या समोर घडलंय, अण्णा प्रचंड हादरून गेलेले होते. जीवाभावाचा एक भाऊ त्यांना सोडून गेलेला होता. आणि ज्या ज्या वेळेस आता नंतर आता शेवटी त्यांना प्रयोग करणं भाग होतं, कारण सुपारी घेतलेली असायची. आणि ज्यावेळेस ते रंगमंचावरती जायचे आणि ज्यावेळेस त्यांना गुलाबरावांची आठवण यायची त्यावेळेस ते अगदी फुंदून फुंदून रडायचे. गुलाब मामा गेले होते, अण्णांचे जिवलग गेलेले होते आणि स्टेजवरती ते रडायचे त्यावेळेस प्रेक्षकांना सुद्धा कळायचं की या दोघांनी एकत्र काम केलेलं होतं. आणि त्यावेळेस त्या भावना दाटून यायच्या, प्रेक्षक सुद्धा रडत होते, कारण यांनी ह्या लोकांना एवढं जवळून बघितलं होतं, डोक्यावरती घेतलेलं होतं. आणि नंतर आता गुलाबराव गेल्यानंतर अण्णा जे आहेत ते त्यांच्या घरी गेले होते. त्यांच्या पत्नीला बहिणीप्रमाणे चोळी बांगडी केली होती, जो हिशोब होता तो हिशोब दिला होता आणि नंतर त्यांना काही सहकार्य लागेल ते सहकार्य सुद्धा केलेलं होतं. आणि नंतर काही काळ गुलाबराव बोरकर यांचं नाव दत्ता महाडिक तमाशाला जोडलं गेलेलं होतं. नंतर मग त्यांचे काही मंडळी दत्ता महाडिक यांना भेटले, अण्णांना भेटले आणि अण्णांना सांगितलं की त्यांना एक स्वतंत्र तमाशा काढायचा आहे. आणि त्यानंतर मग काही काळाने अण्णांनी गुलाबराव बोरकर यांचं नाव काढलं आणि आता फक्त नाव राहिलं संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर लोकनाट्य तमाशा मंडळ. आणि हा तमाशाही प्रचंड लोकप्रिय झालेला होता. आता एका बाजूला हे सगळं यश मिळत होतं, पुढं पुढं अण्णा चाललेले होते, पण दुसऱ्या बाजूला धक्कादायक बाबी समोर यायला लागलेल्या होत्या. आता त्याच्यामध्ये म्हणजे त्यांनी अगदी लहानपणापासूनच अत्यंत दुःख, अत्यंत त्रास सहन केला होता आणि आता पुन्हा एक दुःख त्यांच्या वाट्याला आलं होतं आणि ते म्हणजे त्यांच्या पत्नी राधाबाई या प्रचंड आजारी पडलेल्या होत्या. आता दत्ता महाडिक म्हणजे अण्णा जे आहेत ते या तमाशाच्या निमित्ताने सगळीकडे फिरत होते आणि घरची सगळी जबाबदारी, मुलांची सगळी जबाबदारी राधाबाई यांच्यावरती होती. मुलांचं काय हवं नको ते सगळं त्या पाहत होत्या आणि आपले पती बाहेर जातायत, काम करतायत, त्याच्यामुळे आपल्या नवऱ्याला टेन्शन नको, त्यामुळे राधाबाई सगळं इकडं मॅनेज करत होत्या. पण ही मायमाऊली सगळ्यांसाठी करत होती, सगळ्यांची काळजी घेत होती, पण तिची काळजी कोण घेत होता? म्हणजे त्यांच्यामध्ये घरंदाजपणा होता, त्यांच्यामध्ये सात्विकपणा होता आणि सगळे त्यांना आदराने वागवत होते. त्यांनी कधी तमाशाच्या रंगमंचावरती पाऊल ठेवलं नाही, कधी दौरे केले नाहीत. अत्यंत साधंसुद्धा अशा पद्धतीचं एक गृहिणीचं आयुष्य त्या जगत होत्या. पण सगळ्यांची काळजी करणारी माऊली, तिची मात्र काळजी घ्यावी म्हणजे आता मुलं तर लहान होती आणि पती मात्र कामावरती होते आणि त्याच्यामुळे ती आजारी पडायची, तिला त्रास व्हायचा आणि तसंच ती सहन करायची. कारण आता मला त्रास होतोय, माझ्या लहान मुलांना सांगून उपयोग काय, आणि पती तर बाहेर आहेत, पतींना कसं सांगणार, त्यांना परत टेन्शन. आणि म्हणून ती आपलं दुःख, आपल्या वेदना लपवत होती आणि ती दुसऱ्यासाठी जगत होती. आणि एक दिवस मग असह्य वेदना व्हायला लागल्या, प्रचंड वेदना व्हायला लागल्या आणि त्यानंतर बाकीच्यांना कळलं की हिला काहीतरी त्रास होतोय. आणि त्यानंतर मग अण्णांनी तिला दवाखान्यामध्ये नेलं आणि त्यावेळेस सगळ्यांच्या पायाखालची वाळू सरकली, कारण राधाबाई यांना गर्भाशयाचा कॅन्सर झालेला होता. आपल्या पत्नीनं आपल्याला एवढी साथ दिली होती याची जाणीव अण्णांना होती आणि त्यामुळे त्यांनी जवळजवळ 3 वर्ष पुण्याला घेऊन जा, मुंबईला घेऊन जा, एखाद्या डॉक्टरकडं, कुणी आयुर्वेदिक उपचार कर, कुठं ॲलोपॅथीचं कर, कुठं काय कर, कुठं काय, सगळे उपचार अण्णांनी करून बघितले. अनेक डॉक्टरांकडे घेऊन गेले आणि लाखो रुपये खर्च केले. शेवटचे 3 महिने राधाबाई या बेडवरतीच होत्या. वाचवण्याचा प्रचंड प्रयत्न केला होता. जे पैसे अण्णांनी साठवले होते ते सगळे पैसे त्यांनी वापरले, परंतु अपयश पदरात पडलं आणि 1986 साली प्राणप्रिय पत्नी राधाबाई यांचं निधन झालं होतं आणि एक मायेचा पदर त्यांना कायमचा सोडून गेला होता. आता ही घटना सुद्धा अण्णांना प्रचंड धक्का देणारी होती आणि यावेळेस पण ते प्रचंड खचून गेलेले होते आणि त्यांना स्वतःलाही प्रचंड त्रास होत होता. म्हणजे त्यांच्या आरोग्याच्या समस्या होत्या, त्याच्यामध्ये त्यांना दमा होता आणि गाणं म्हणताना पण कधी कधी त्यांना दम लागायचा आणि बेल्ला या ठिकाणचे जे डॉक्टर मते आहेत तर ते त्यांच्यावरती उपचार करत होते. आणि हा त्रास जरी होत होता तरी शेवटी आता ते कलाकार होते, कलेची मनोभावी सेवा करायला लागत होते आणि तमाशा क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान ते देत होते. आता याच काळामध्ये शासनाने प्रथम तमाशा कलेसाठी सन 1992-93 साली दत्ता महाडिक यांना तात्कालिक सांस्कृतिक मंत्री होते विलासराव देशमुख यांच्या शुभ हस्ते जीवन गौरव पुरस्काराने गौरवण्यात आलेलं होतं. हा सुद्धा एक त्यांच्या आयुष्यातला एक आनंदाचा क्षण होता, पण त्यांच्या आयुष्यात आनंदाचे क्षण फार कमी आलेले होते. आता दत्ता महाडिक यांच्या तमाशामध्ये आजही काही कलाकार काम करतायत, अत्यंत निस्वार्थीपणे लोक काम करतायत आणि या सगळ्यात म्हणजे हे का करतायत याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे अण्णांनी त्यांना केलेली मदत. म्हणजे अण्णा जे आहेत ते कलाकारांवरती मुलासारखं प्रेम करायचे आणि अनेक कलाकारांना त्यांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं होतं. फकीरबाई केसनंदकर यांच्या मुलीच्या लग्नासाठी अण्णांनी 80,000ची मदत केली होती. त्यानंतर रंगा मास्तर जे होते त्यांच्या पत्नीच्या आजारपणासाठी सुद्धा 1982 साली 1 लाख रुपये यांनी दिलेले होते. त्याचबरोबर ते महादू खुडे यांना घर बांधण्यासाठी अण्णांनी मदत केली होती. गेनभाऊ आंबेठाणकर यांना सुद्धा जमीन घेण्यासाठी मदत केली होती. त्यानंतर पेटीवादक होते बाबूराव कांबळे यांना सुद्धा जमीन घ्यायला मदत केली होती. म्हणजे अशा पद्धतीनं जमीन घेण्यासाठी, घर बांधण्यासाठी, विहीर बांधण्यासाठी, लग्नासाठी, ह्याच्या म्हणजे घरातल्या आजारपणासाठी, काय मदतीसाठी, म्हणजे ह्या सगळ्यांसाठी अण्णांनी यांना प्रचंड मदत केली होती, आर्थिक मदत केली होती. काही गोष्टी अण्णांनी स्वतः त्या ठिकाणी जाऊन केलेल्या होत्या. आणि बेल्ले या ठिकाणचं शाळा जी आहे तर त्या शाळेचा दुसरा मजला बांधायचा होता आणि त्यावेळेस मग अण्णांनी निधी उभारला होता. म्हणजे गावोगावी त्यांनी तमाशाचा फड लावला, त्याच्यातनं 4 पैसे मिळवले आणि ते पैसे त्यांनी त्या शाळेच्या बांधकामासाठी दिलेले होते. अशा पद्धतीनं त्यांनी सामाजिक कार्य केलं होतं. आणि ज्यावेळेस अण्णांकडे कोणी जायचं आणि त्यांच्याकडे मदत मागायचं त्यावेळेस अण्णा अगदी मोकळ्या मनानं त्यांना मदत करत होते. आणि दर महिन्याला ते कलाकारांचा पगार जो आहे तो त्यांना देत होते, पण तो त्यांच्या हातात देत नसायचे. आता काही कलाकार जे आहेत ते खरंच कलाकार असायचे आणि त्याच्यामुळे ते वेगळीच कला काय करायचे, त्याच्यामुळे मग त्यांच्याकडचे पैसे संपून जायचे. आणि त्यामुळे मग अण्णांनी काय केलं, त्यांच्या घरच्यांना पैसे पाठवायला सुरुवात केली होती. आता हे जे कलाकार बरोबर असायचे त्यांना फक्त हा तुला महिन्याचा खर्च किती रे बाबा, एवढा खर्च, हा एवढे पैसे तू घे. त्याच्या वरचे जे पैसे ते सगळे पैसे ते त्यांच्या घरी त्यांच्या पत्नीला, त्यांच्या आईला, वडिलांना, मुलांना पाठवत होते. तर अशा पद्धतीनं त्यांच्या घरच्यांची ते काळजी घेत होते. अण्णांचा स्वभाव जो आहे ना तो अत्यंत प्रेमळ होता आणि प्रेमळ जरी असले तरी पण ते कडक सुद्धा होते बरं का. म्हणजे कोणाचं जर काही चुकलं तर मात्र ते अत्यंत म्हणजे त्यांना शिक्षा वगैरे पण करायचे आणि याच्यामुळे सगळ्यांच्या मनात त्यांच्याबद्दल आदर होता, पण भीती सुद्धा होती. आणि कलाकार असतील, घरातली मुलं असतील, सगळ्यांच्या मनात आदरयुक्त भीती होती. अण्णांना असं वाटायचं की आपण ज्यावेळेस तमाशा करतोय, आपण ज्यावेळेस कला सादर करतो, त्यावेळेस त्या कलेमधला प्रत्येक कलाकार हा परफेक्ट असला पाहिजे. त्यामुळे त्याची 100% तालीम झाली पाहिजे आणि ही तालीम ते स्वतः घेत, त्यानंतर स्वतः नाचून दाखवत, स्वतः डान्स करून दाखवत, स्वतः ते गाऊन दाखवायचे, त्यानंतर स्वतः वाजवून दाखवायचे, स्वतः अभिनय करून दाखवायचे. म्हणजे ते स्वतःच सर्व गुण संपन्न होते आणि आपल्या कलाकारांनाही ते शिकवत होते आणि ते कडक भूमिका शिकवताना शिक्षकाची भूमिका घ्यायचे आणि अनेक वेळा मग त्यांनी काही कलाकारांना शिक्षा सुद्धा केलेली आहे. पण यामुळे त्यांचा तमाशा बहरत होता, कलाकार शिकत होते आणि हे सगळं अत्यंत चांगल्या पद्धतीने तो तमाशा यशस्वी होत होता.
आता आपण या ठिकाणी थांबूया, पण पुढील भागात आपण पाहणार आहोत दत्ता महाडिक यांचा स्वभाव कसा होता आणि त्यांचा कसा दुर्दैवी मृत्यू झाला होता, कशा पद्धतीनं त्यांच्यावरती त्या सगळ्यांवरती संकट आलेलं होतं आणि त्यांच्या मृत्यूनंतर सुद्धा त्यांच्या परिवाराला कशा पद्धतीनं त्रास झाला होता, ही सगळी दुर्दैवाची गोष्ट आपण पाहणार आहोत पुढच्या भागामध्ये. तेव्हा पुन्हा भेटूया याच दिवशी याच वेळी पुन्हा उद्या. तोपर्यंत धन्यवाद.